अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील आदिनाथ नगर येथील दादा पाटील राजळे महाविद्यालयामध्ये प्राणीशास्त्र विभाग आयोजित आणि असोसिएशन ऑफ झुलॉजिस्ट इंडिया आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय सेमिनार घेण्यात आलाय.
पाथर्डी तालुक्यातील आदिनाथ नगर येथील दादा पाटील राजळे महाविद्यालयात असोसिएशन ऑफ झुलॉजिस्ट इंडिया आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय Advances in Life Sciences for Sustainable Development या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर जे के कुलकर्णी यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष शिवाजीराव राजळे, संस्था सचिव जे आर पवार, वृद्धेश्वर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आबासाहेब काकडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर विचार मंचावर महाराष्ट्र राज्य रेशीम संचालनालयाचे माजी संचालक प्राध्यापक डॉक्टर सी जे हिवरे, पुणे विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर वरदगिरी, अहमदनगरमधील होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर गोपाळ घरे आदी उपस्थित होते. तर या दोन दिवसीय चर्चासत्रात महाराष्ट्रातील विज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की सूक्ष्म उत्क्रांती समजून घेणं काळाची गरज असून सजीव सृष्टीतील होणाऱ्या बदलासोबतच पशु वर्तनात अचानक झालेले बदल याचा अभ्यास करणं सोपं होईल, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तर महाविद्यालयाची प्रगती आणि भविष्याच्या कामासंदर्भात दादा पाटील राजळे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजधर टेमकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि दादा पाटील राजळे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभाग यांचे संयुक्त विद्यमानं आमच्या या महाविद्यालयामध्ये बावीस आणि तेवीस जानेवारीला दोन दिवसीय जे स्टेट लेवलची कॉन्फरन्स भरवण्यात आली. तर विशेषतः या चर्चासत्रामध्ये औरंगाबाद, पुणे, नगर, नांदेड अशी खूप लांब लांबची मंडळी या चर्चासत्रामध्ये सहभागी झाली. या चर्चासत्राचा जो काही उद्देश होता, विशेषतः advance life in life science for sustainable development आणि त्याचं जे कोलॅबरेशन केलेलं होतं ते असोसिएशन ऑफ झुओलॉजी इंडिया या दोन्हींच्या संयुक्त विद्यमानं आमच्या चर्चासत्राला खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. या चर्चासत्रामध्ये डॉक्टर कुलकर्णी आणि त्यांचे अनेक सहभागी डॉक्टर विठ्ठल मोरे आणि ज्या प्राणीशास्त्र विभागामध्ये कार्यरत असणारे जे काही अध्यापक मंडळी आहेत त्यांना देशामध्येच नव्हे तर जगातील अनेक देशामध्ये ते त्या अभ्यासाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं जातात. ही सगळी मंडळी आमच्या महाविद्यालयामध्ये चर्चासत्राकरता उपस्थित राहिली. या चर्चासत्राचं आयोजन करण्यामध्ये आमच्या प्राणीशास्त्र विभागाचे डॉक्टर अतुल चोरपगार सर, त्यांचे जे सहकारी आहेत प्राध्यापिका धनश्री भोर, प्राध्यापिका अनुजा राजळे, विकास क्षीरसागर, अस्लम शेख सर, प्राध्यापक आदलिंग सर आणि विशेषतः महाविद्यालयातील सगळ्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी अतिशय उत्साहानं सहभाग घेतला गेला. आमच्या शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय दादा पाटील राजळे तथा भाऊ यांना जे अपेक्षित होतं की विज्ञान शाखा इथं सुरू व्हावी आणि या विज्ञान शाखेतील शिकणाऱ्या मुलामुलींना एक जग काय असतं असे एक चांगला विचार या परिषदेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मिळालेला आहे आणि ही परिषद अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाली म्हणून मी त्या विभागाचं मनपूर्वक स्वागत करतो.
तर दोन दिवसीय झालेल्या चर्चासत्राविषयी अधिक माहिती प्राणीशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अतुल चौरपगार यांनी दिली.
अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे अ, तसेच असोसिएशन ऑफ झुलॉजी इंडिया आणि प्राणीशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही बावीस आणि तेवीस जानेवारी अ, येथे Advances in Life Sciences for Sustainable Development या विषयावर कॉन्फरन्स आयोजित केली होती. या कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्रातील विविध अ, विद्यापीठातून मार्गदर्शक तज्ज्ञ अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. त्यामध्ये प्राध्यापक जी के कुलकर्णी sir, doctor Varadgiri sir, doctor J P Sarode sir, doctor Tanveer Pathan sir, doctor Vitthal More sir, जे फॉर्मर डायरेक्टर हायर एज्युकेशन पुणे इथून आले होते. यानिमित्त अहमदनगर अ, जिल्ह्यातील जे अहमदनगर प- पक्षीमित्र संघटना आहे तसेच निसर्गमित्र मंडळ आहे यांच्यातर्फे अ, विद्यार्थ्यांसाठी आम्ही पक्षी अ, छायाचित्रांचं प्रदर्शनसुद्धा भरवलं होतं. यानिमित्त आम्ही महाराष्ट्रातील विविध विद्यापीठातून आलेले जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत अ, यांना फेलोशिपसुद्धा असोसिएशन ऑफ झुलॉजीतर्फे आम्ही देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांसाठी अ, विविध स्पर्धेंचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये पोस्टर कॉम्पिटिशन आणि त्यांचे ओरल कॉम्पिटिशन यांचा सहभाग होता आणि जवळपास महाराष्ट्रातील चाळीस ते अ, ते पन्नास अ, जे पार्टिसिपंट आहेत यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि अ, विविध विषयांवर जसं की बायोडायव्हर्सिटी असेल, टॉक्सिकॉलॉजी असेल, विज्ञानातील अ, विविध संधी असतील, अ, याविषयी सायंटिफिक डिलिब्रेशन या कॉन्फरन्समध्ये झालेत. आणि अ, या निमित्त डॉक्टर आर जे टेमकर सर आमचे प्राचार्य यांनी अ, यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच जे पी सरोदे जे असोसिएशन ऑफ झोलॉजी आहे अ, इंडिया यांचे प्रेसिडेंट आहेत त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि अ, माझे सर्व स्टाफ यांचं मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसे विद्यार्थी अ, सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी यामध्ये पार्टिसिपेट झाले आणि ही कॉन्फरन्स सक्सेस केली. धन्यवाद.
तर असे उपक्रम राबवल्याबद्दल महाविद्यालयाचे आभार प्रियंका गवळी या विद्यार्थिनीनं मानले.
अ, दिनांक बावीस आणि तेवीस जानेवारी रोजी अ, स्टेट लेवलची कॉन्फरन्स आमच्या महाविद्यालयामध्ये ऑर्गनाईज केली. फर्स्टली मी अ, कॉलेजचे आणि झुलॉजी डिपार्टमेंटचे अ, खूप आभारी आहे की त्यांनी अशी अ, अ, असा इव्हेंट ऑर्गनाईज केला, कारण की या इव्हेंटचा आम्हाला भविष्यामध्ये खूपच उ- उपयोग होणार आहे, कारण की खूप सारे सायंटिस्ट आणि रिसर्च पेपर्स या इव्हेंट्समध्ये आम्हाला बघायला भेटले आणि या इव्हेंट्स या इव्हेंटमुळे आम्हाला भविष्यामध्ये रिसर्च कोणत्या गोष्टींवरती आणि कसा करावा अ, याबद्दल अ- अशी माहिती भेटणार आहे. त्याचप्रकारे आमच्या अ, महाविद्यालयाचे प्रिन्सिपल अ, माननीय टेमकर सर आणि शिवाजी तात्या राजळे यांचेही अ, मार्गदर्शन अ, मिळाले, त्यामुळे मी त्यांचेही आभार मानते. Thank you.
याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर बी बी टिळेकर, प्राध्यापक धनश्री भोर, प्राध्यापक अनुजा राजळे, प्राध्यापक अस्लम शेख तसेच शेखर उबाळे, प्राध्यापक विकास क्षीरसागर, डॉक्टर जे एन नेहुल यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.